लग्नाच्या शुभकार्याची सुरुवात मुहूर्तमेढ रोवून होते. हिंदू धर्मात कोणतेही मंगल कार्य करण्यापूर्वी योग्य मुहूर्त पाहणे महत्त्वाचे मानले जाते. लग्नाच्या 5-6 दिवस अगोदर हा विधी करून घ्यावा. या व्हिडिओमध्ये लग्नाचा मुहूर्तमेढ विधी या दिवशी काय काय करायचे ते सर्व पाहायला मिळेल. माझ्या मुलाचा लग्नाचा मुहूर्तमेढ विधी. जातेपूजन, उंबरठा पूजन, मुहूर्तमेढ पूजा, सुवासिनी पूजन, देवांना नैवेद्य दिला जातो. त्या दिवशी गारवा आणला जातो. त्यामागचं कारण काय, त्या दिवशी बांगड्या भरल्या जातात, हे सविस्तर या व्हिडिओत आहे. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. दारामध्ये रांगोळी काढली जाते. रांगोळी केवळ एक कलाच नाही, तर ती शुभता, आनंद आणि सकारात्मकतेचं प्रतीक आहे. तसेच मुहूर्तमेढ दिवशी आपण जातेचं डेकोरेशन करून घ्यावं. गणपती पूजन करणार आहोत, तेही छान डेकोरेशन करून घ्यावं. ब्लाऊज पीस, बांगड्या, यूट्यूबवर बरेच आपल्याला व्हिडिओ मिळतील डेकोरेशन कसे करायचे. दारामध्ये मांडव घालायचा असतो. लग्न कार्यामध्ये मांडव उभारण्याची परंपरा हिंदू धर्मात अत्यंत महत्त्वाची मानली जाते. विवाहाचे काही विधी या मांडवातच पार पाडले जातात. मुहूर्तमेढ दिवशी प्रथम देवाचे दर्शन घेतले जाते. देवाचे दर्शन घेऊन वाजत गाजत तोरण आणलं जातं. मुहूर्तमेढ कोणाच्या हस्ते रोवायची यासाठी गुरुजींच्याकडून नाव आपण घ्यायचं असतं.
इकडे नारळाला लावा. चालू आहे ना?
त्या दिवशी सकाळी पानाचे विडे, मेहंदी कोन, सुपारी प्लेटमध्ये काढून ठेवावे. सुवासिनींना पटकन देता येतं. उंबरठा पूजन. प्रथम उंबरठा स्वच्छ पाण्याने पुसून घ्यावा. त्यावर रांगोळी काढायची, हळदी कुंकू लावायचे. दोन्ही बाजूला पानाचे विडे, सुपारी, केळ ठेवायचे. उदबत्ती ओवाळून नैवेद्य दाखवायचा. कापूर लावावा आणि आरती ओवाळावी.
आता मुहूर्तमेढ पूजन. ज्यांच्या हस्ते ही पूजा करायची आहे त्यांच्या हस्तेच आपण ही आंब्याच्या झाडाची जाड फांदी आणून कुंडीत रोवून घ्यायचं आहे आणि त्यांच्या हस्ते आता आपण पूजा करून घेत आहोत. मुहूर्तमेढच्या आदल्या दिवशी एक पांढरे कापड आणून हळदीच्या पाण्यात बुडवून पिवळं करून वाळत घालायचं आहे आणि त्या कापडामध्ये लिंबू, हळकून, बदाम, खारीक, सुपारी, 1 रुपया, अक्षता हे सर्व घालून गाठ मारायची आणि हे कापड मुहूर्तमेढ आहे ते आंब्याची डाळी आहे त्याला आपण बांधलं होतं. या मुहूर्तमेढला आता आपण हळदी कुंकू लावायचे, नारळ ठेवायचा, विडा ठेवायचा, सुपारी ठेवायची, बिजाणे ठेवायचे, साखर, अक्षता ठेवायच्या आणि नैवेद्य दाखवायचा. शेवया आणि दहीभात यांचा नैवेद्य दाखवलेला आहे. कापूर लावावा, उदबत्ती ओवाळावी, आरती करावी. तसेच मुलाच्या आई आणि बाबांनी सुद्धा या मुहूर्तमेढची पूजा करायची. तसेच आलेल्या सुवासिनी सुद्धा हळदी कुंकू लावून नमस्कार करतात. आंब्याच्या झाडाची जाड फांदी किंवा औदुंबराची जाड फांदी काही जण पूजा केली जाते. औदुंबर वृक्षाच्या खाली दत्त महाराज असतात. कोणत्याही दुष्टभावनेची बाधा होऊ नये म्हणून उंबराची फांदी घेतात. तसेच औदुंबराला फळे म्हणजे उंबर भरपूर लागतात, तसा या वधूवरांचा वंशविस्तार वाढू दे हेही त्यामागचं कारण आहे. म्हणून औदुंबराची जाड फांदी किंवा आंब्याच्या झाडाची जाड फांदी घेऊन मुहूर्तमेढ करावी. भारतीय संस्कृतीत कोणतेही शुभकार्य सुरू करण्यापूर्वी श्री गणेशाचे पूजन करण्याची परंपरा आहे. गणपतीला विघ्नहर्ता म्हटले जाते, कारण तो सर्व संकटे आणि अडथळे दूर करतो. कोणत्याही शुभकार्यात अडथळे येऊ नयेत म्हणून प्रथम गणपती पूजन केले जाते, आरती म्हटली जाते, नैवेद्य दाखवला जातो. जात्याभोवती हे पिवळे कापड बांधले जाते. या कापडामध्ये लिंबू, हळकून, बदाम, खारीक, सुपारी, 1 रुपया, अक्षता हे घातलं जातं आणि गाठ मारून आपण ही जात्याच्या भोवती असं गुंडाळलेलं आहे. हळदी कुंकू लावायचं, ओवाळायचं आणि नैवेद्य दाखवायचा.
आता सर्व सुवासिनी जात्यावर halad दळतात. हळकुंड खलबत्त्यामध्ये थोडे कुटून घेतले होते, ते थोडे थोडे जात्यामध्ये टाकून आपण दळत आहोत. हे पहा, असे आपण हळकुंड टाकलेले आहेत आणि जी थोडीफार halad दळली जाते ती halad आणि विकतची halad अशी मिळून आपण हळदीच्या दिवशी नवरदेव नवरीला लावायची असते. हल्लीच्या काळात सर्वच halad जात्यावर दळणं शक्य नाहीये, म्हणून जी काही थोडीफार halad असेल ती halad विकतची halad आपण आणतो, त्यामध्ये मिक्स करून आपण नवरदेव नवरीला लावली तरीही चालते.
गारवा हे शांततेचं प्रतीक आहे. कोणत्याही शुभ कार्यात गारवा आणण्याची पद्धत आहे. हा गारवा माझी बहीण, पुतणी आणि 3 भावजाई यांनी आणला आहे. सर्व सुवासिनी उखाणे घेतात आणि गारवा ओपन करतात आणि यातील एक एक पदार्थ प्रथम सर्वांना खाण्यासाठी दिला जातो. नंतर सुवासिनी पूजन करून जेवणाची पंगत बसली जाते. गारवा व उखाणे हा सेपरेट व्हिडिओ नंतर अपलोड करेन, तो नक्की पहा. तसेच गारव्याबरोबर त्यांनी साडी कापड नारळ आणलं होतं. मीही या 5 जणींना साडी कापड नारळ दिले आहे. गडबडीत त्याचं शूटिंग करायचं राहून गेलं. आलेल्या सर्व सुवासिनींना हिरव्या बांगड्या घातल्या जातात. प्रथम 5 सुवासिनींना जेवायला वाढावे. त्यांना लक्ष्मी स्वरूप मानून पूजा करावी. प्रथम या सुवासिनींचे पाय धुवायचे, हळदी कुंकू लावायचं, भांगामध्ये तेलाचे बोट लावायचे, गुलाल लावायचा, उदबत्ती ओवाळायची, आरती ओवाळायची. त्यानंतर जेवणाची ताटे ठेवून जेवणास सांगायचे असते. जेवण झाल्यावर 5 सुवासिनींची ओटी भरायची. ओटीमध्ये कापड, नारळ, मेहंदी कोन, नेल पॉलिश, टिकली हे सर्व साहित्य ठेवावे. ही ओटीची पिशवी आधीच भरून ठेवायची असते, म्हणजे जेवण झाल्या झाल्या त्यांना ओटी देता येते. 5 सुवासिनींचं जेवण झाल्यानंतर मग इतर सर्वजण जेवणासाठी बसतात. जेवण बनवणाऱ्या आचार्य मावशी आणि त्यांच्या सहकार्यांनी पार्किंगमध्ये जेवण बनवून हॉलमध्ये आम्हा सर्वांना वाढले. ज्या दिवशी मुहूर्तमेढ असते त्या दिवशी किंवा त्याच्या आधी 4-5 दिवस देवांना नैवेद्य द्यायचा असतो, तसेच पत्रिकाही द्यायची असते. मी 5 देवांना असा नैवेद्य दिला आहे, त्याबरोबर पत्रिकाही दिली आहे. घरातील मुलांना नैवेद्य द्यायला सांगितला तरीही चालतो. त्याबरोबर नारळही द्यायचा असतो. देवी असेल तर ओटी द्यायची असते. मी आणि माझ्या मिस्टरांनी पत्रिका आणि ओटी आधीच देऊन आलो होतो. गारव्यामधील सर्व पदार्थ थोडे थोडे घेऊन एका भांड्यात घ्यायचे, कुचकरायचे आणि पूर्ण बंगल्याभोवती असे थोडे थोडे टाकायचे आहेत. अशी ही पद्धत पूर्वीपासून चालत आलेली आहे. व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज एक लाईक करा, मित्रमैत्रिणींना शेअर करा. तसेच चॅनेलवर जर पहिल्यांदा आला असाल तर आठवणीनं सबस्क्राईब करा. तसेच लग्नाचे इतर व्हिडिओही चॅनेलला भेट देऊन पाहू शकता. तसेच साईडला रुखवतचा व्हिडिओ आहे, माझ्या सूनबाईंनी आणलेला रुखवत, खूप छान व्हिडिओ आहे, तोही क्लिक करून आवर्जून पहा. असेच आपण पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.